रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीच्या रुद्राक्षी पाटीलची सिंधुदुर्ग विभागीय स्पर्धेसाठी निवड. कुरुंदवाड तालुका शिरोळे येथे झालेल्या शालेय जिल्हास्तरीय ग्रामीण कॅरम स्पर्धेत राजेंद्र पाटील विद्यामंदिर हालोंडीची विद्यार्थिनी कुमारी रुद्राक्षी सतीश पाटील हिने शालेय जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेत चौदा वर्ष वयोगटात उल्लेखनीय कामगिरी करत यश संपादन केलं आहे. तिच्या अचूक खेळ, शांत स्वभाव आणि उत्कृष्ट रणनीतीच्या जोरावर तिने प्रतिस्पर्ध्यांवर मात करत यश संपादन केलं. या कामगिरीची दखल घेत तिची सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या विभागीय स्तरावरील कॅरम स्पर्धेसाठी निवड करण्यात आली.
रुद्राक्षीच्या या यशामुळे शिरोली शहरासह संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. तिच्या शाळेने आणि शिक्षकांनी तिचा सत्कार करून भविष्यातील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागातही क्रीडा प्रतिभेला योग्य संधी मिळाल्यास विद्यार्थी मोठ्या पातळीवर आपली कामगिरी दाखवू शकतात, याचं उत्तम उदाहरण रुद्राक्षीने घालून दिलं आहे. आता विभागीय स्तरावरील स्पर्धेत ती राज्यभर गाठण्याच्या निर्धाराने सराव आणि मेहनत घेत आहे. तिच्या या यशाने इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळाली असून शाळेचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. तिला संस्थेचे अध्यक्ष दिलीप पाटील, सचिव गुंडू पाटील, मुख्याध्यापक शिक्षक बच्चे पाटील, कॅरम अकॅडमीचे अख्तर शेख, शिरोली कॅरम अकॅडमीचे सलीम देसाई, मोहसिन उजगावकर, साद उचगावकर, शुभम पाटील, आसिफ उजगावकर यांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.